नमस्कार मित्रांनो, बावनकुळेच धस आणि मुंडेंमधील सेटलमेंट करत होते, धसांनी खरे सांगून टाकले. काय आहे ही सेटलमेंटची बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या विधानानंतर मस्साजोग प्रकरणी धनंजय मुंडे यांना कोंडीत पकडणारे सुरेश धस यांनी मुंडेंशी सेटलमेंट केली आहे का, अशा चर्चांना उधाण आलं आहे. त्यात धस यांनी पत्रकार परिषद घेत आपला बावनकुळ्यांच्या उपस्थितीत मुंडेंसोबतच्या या भेटीवर गॅसस्फोट केला की बावनकुळे यांनी आपल्याला हे प्रकरण मिटवता येईल का हे विचारलं होतं. त्यामुळे आता बावनकुळे हे धस आणि मुंडेंमधील समेट घडवून आणू इच्छित आहेत का, त्यांनाच हे प्रकरण मिटवायचं आहे का, असं देखील बोललं जात आहे. यावेळी बोलताना धस म्हणाले की भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मला जेवायला बोलवलं होतं, त्यासाठी मी तिथे गेलो होतो. पण अचानकपणे तिथे धनंजय मुंडे आले. आमच्यामध्ये अर्धा तास चर्चा झाली. मात्र प्रदेशाध्यक्ष हे माझ्यापेक्षा फार मोठे आहेत, तरी देखील त्यांच्याकडून काहीतरी सांगण्याची चूक झाली आहे. मात्र त्यांनी आम्हाला हे प्रकरण मिटवता येईल का असं वाक्य वापरलं होतं. पण मी त्याच वेळी क्लिअर कट त्यांना सांगितलं होतं की हे प्रकरण चौकशी झाल्याशिवाय मिटणार नाही. त्याचबरोबर आमच्यामध्ये मनभेद नाहीत, पण मतभेद तर आहेतच. त्यामुळे मी या प्रकरणात माघार घेणार नाहीत असं मी त्यांना यावेळी स्पष्ट सांगितलं होतं. ते पुढे बोलताना धस म्हणाले की मी धनंजय मुंडे यांना परवा रात्री एक माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलो होतो. त्यांना रुग्णालयातून सुट्टी झाल्यानंतर मी त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गेलो होतो. मात्र मी त्यानंतर लगेच त्यांच्यावरील आरोपाचा संदर्भातील काही कागदपत्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सादर केले आहेत. त्यामुळे आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारची सेटलमेंट झालेली नाही असा दावा धस यांनी केला आहे. सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे माझ्यासोबत 4 तास एकत्र होते. त्यावेळी मी पाहिला की त्यांच्यात मतभेद आहेत, मनभेद नाही. त्यामुळे ते दूर होतील. आयुष्यात एक काळ असा असतो तो मतभेद दूर करतो. तसेच मी पक्षांचा अध्यक्ष आहेत, दोन्हीही मला भेटले. या दोघात पारिवारिक भेट झाली आहेत. परिवार म्हणून आम्ही एकत्र बसलो होतो असं बावनकुळे यांनी म्हटलं होतं. मात्र दुसरीकडे धस यांनी मला बावनकुळे यांनी जेवायला बोलवलं होतं, त्यावेळी अचानक धनंजय मुंडे तिथे आले आणि आमचा 4 तास चर्चा झाली नाही. त्याचबरोबर बावनकुळे यांनी आपल्याला हे प्रकरण मिटवून द्या असं म्हणत बावनकुळेंनीच खोटं पाडलं का अशी चर्चा सुरू झाली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.